नाशिक इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने पाथर्डी गाव नाशिक येथे घडलेल्या घरफोडी प्रकरणातील चार आरोपींचा छडा लावून त्यांना अटक करण्यात यश मिळवले आहे. या कारवाईत चोरट्यांकडून चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पाथर्डी गाव येथे झालेल्या घरफोडीच्या तपासासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत व सहाय्यक पोलीस उपायुक्त श्री शेखर देशमुख यांनी विशेष सूचना व मार्गदर्शन दिले होते. त्यानुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे यांनी गुन्हे शोध पथकाला तपासाची जबाबदारी दिली. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सायखेडा येथे सापळा रचून सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनगाव, तालुका निफाड याला ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीत त्याने त्याचे तीन साथीदार उघड केले. किरण बाळासाहेब मुरादे, निफाड, आदित्य अरुण गावले, निफाड, तुषार अशोक गरुड, शिंगवा रोड, सायखेडा. या चौघांनी मिळून पाथर्डी गाव येथील घरफोडी करून सुमारे नऊ तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी चौघांनाही अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर कारवाई पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, सौरभ माळी, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुदे व चंद्रभान पाटील या कर्मचाऱ्यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे करत आहेत. पोलीस आयुक्त व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या पथकाने केलेली ही यशस्वी कारवाई नागरिकांत सुरक्षिततेचा विश्वास अधिक दृढ करणारी आहे.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक पी एस I police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष तेहतीस, राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड तुषार अशोक गरुड वय एकवीस वर्ष, राहणार सायखेडा तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.